व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, काही जण असे असतात जे ज्यांच्या हाताला यश असतं किंवा काही जण असे असतात ज्यांच्यामुळे दुसऱ्याच्या हाताला यश येतं आणि प्रगती होत असते. तर अशा लोकांना लकी मानलं जातं की हा माझा लकी चार्म बाबा किंवा ही माझी लेडी लक आहे. अनेक जण अशा गोष्टींवर विश्वास ठेवतात, बरेच जण अंकशास्त्रावर विश्वास ठेवतात, त्यानंतर न्यूमरॉलॉजी म्हणा किंवा अशा वेगवेगळ्या गोष्टींवर लोकांचा विश्वास असतो. काही जणांचा यावर अजिबातच विश्वास नसतो. पण <clears throat> महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक व्यक्ती अशी आहे की त्यांच्याबद्दल असं बोललं जातं की जो कोणी यांच्या जवळ गेला तो राजकारणातून संपला. अर्थातच हे वाक्य उच्चारल्यानंतर सगळ्यांच्या नजरेसमोर baramati चे करामती काका यांचा चेहरा येणार. पण यापेक्षाही एक धोकादायक आणि खतरनाक व्यक्ती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे आणि ती व्यक्ती म्हणजे Sanjay Raut उर्फ झाकणझुल्या उर्फ भोंगा उर्फ लवंडे. तर विचार करा मित्रांनो, यांनी उबाठाला रसातळाला नेलेलं आहे. यांनी विधानसभेमध्ये काकांच्या पक्षाची जी वाताहत झालेली आहे त्यामध्ये पण मोलाचा वाटा उचललेला आहे आणि आता राजसाहेब ठाकरे यांची मनसे सुद्धा उबाठाप्रमाणेच संपवायची आहे असा कदाचित यांनी चंग बांधलेला आहे. पण कदाचित मनसे संपवण्या अगोदर हे उरला सुरला जो राष्ट्रवादी पवार गट आहे sharad pawar यांचा, त्याला नेस्तनाबूत करण्याच्या विचारात आहेत की काय अशी शंका मनामध्ये दाटून आली. त्याचं कारण असं आहे, जेव्हा जेव्हा या माणसाने काही भाकीत केलेलं आहे, काही भविष्यवाणी केलेली आहे किंवा काही निर्धार बोलून दाखवलेला आहे, त्याच्या नेमकं विपरीत घडलेलं आहे, त्याच्या नेमकं उलट घडलेलं आहे. बघा, उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा झाकण झुल्या असं म्हणत होते की उद्धव ठाकरे आता इथून पुढे 25 वर्ष कायमसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहणार आणि पुढच्याच महिन्यामध्ये त्यांची खुर्ची गेली. त्यानंतर ह्यांचं जे अलायन्स झालं होतं वर युपीएचं, त्या युपीएच्या अलायन्सचं अध्यक्षपद किंवा प्रमुखपद हे पवारांना द्या, पवारांना द्या, पवारांना द्या यासाठी त्यांनी घोषा लावलेला होता. मात्र पवारांना त्याचं अध्यक्षपद अजिबातच मिळाले नाही, प्रमुख पद अजिबातच मिळालेलं नाही. याच्या उलट दिल्लीमध्ये जे वजन होतं पवारांचं ते सुद्धा कमी व्हायला लागलं. इव्हन आता कमी झालेलंच आहे. उगाच त्यांना सारख्या खेट्या माराव्या लागतात का दिल्लीसाठी? तर एकंदर निष्कर्ष असा आहे की हा झाकण झुल्या पांढऱ्या पायाचा असू शकतो. हा म्हणजे महाभारतामध्ये शकुनी होता मित्रांनो, इथे शकुनी सकट अपशकुनी सुद्धा आलेला आहे असंच म्हणावं लागेल. आणि आता पवार साहेबांबद्दल या अपशकुनी झाकण झुल्याने जी भविष्यवाणी केलेली आहे किंवा जे भाकीत वर्तवलेलं आहे किंवा जी मागणी केलेली आहे त्यानुसार 2 एप्रिल नंतर पवारांचा राजकीय अस्त होतोय की काय अशीच शंका मनामध्ये आली, संशय आलेला आहे आणि असं वाटायला लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की या अपशकुनीच्या तोंडातून काही वाक्य निघालेली आहेत, तेही शरदचंद्र पवार यांच्या राज्यसभेच्या खासदारकीबद्दल. नुकताच आम्ही सकाळी एक व्हिडिओ केलेला होता की शरद पवार साहेबांची एवढी धावपळ कशासाठी सुरू आहे, एवढी मनधरणी कशासाठी सुरू आहे, वारंवार भेटी कशासाठी सुरू आहेत. अजितदादा पवार यांची पत्नी सुनेत्रा वहिनी यांच्या भेटी, पार्थ जय यांच्या भेटी, हे सगळं कशामुळे चालू आहे, हे सगळं जुळवून घेणं कशामुळे चालू आहे, तर ते खासदारकीसाठी चालू आहे. कारण 2 एप्रिलला पवार साहेबांची खासदारकीची टर्म संपती आहे आणि आता याच पार्श्वभूमीवर या झाकण झुल्याने एक विधान केलेलं आहे. हे नेमकं विधान काय आहे आणि यामुळे पवार कसे गोत्यात येऊ शकतात हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घ्या मित्रांनो. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करण्या अगोदर नेहमीप्रमाणे विनंती आहे, आपण आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद, आदर्श आणि प्रेरणा घेऊन जे निस्वार्थ वृत्तीने सेवा देण्याचं कार्य करत आहोत त्या कार्याच्या व्हिडिओची एक छोटीशी झलक तुमच्यासमोर ठेवत आहोत, तेवढी कृपया करून बघून घ्या.
प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे ही कळकळीची विनंती.
मित्रांनो, आपलं थोडंसं योगदान अनेकांच्या जीवनामध्ये आधार बनू शकतं, नवी उमेद जगण्याची निर्माण करू शकतं. तेव्हा या सत्कर्मामध्ये आपण देखील सहभागी व्हावं ही नम्रतापूर्वक प्रार्थनापूर्वक विनंती आहे. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर आपल्या इच्छेनुसार, मर्जीनुसार आपल्याला जे योगदान द्यावं असं वाटतं ते निश्चित द्या. ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा, म्हणजे त्याची पावती बनवून ती आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचती करता येईल. तर झालंय काय की 2 एप्रिलला महाराष्ट्रामधले जवळपास 7 खासदार जे आहेत त्यांची टर्म संपते. यामध्ये भागवत कराड आहेत, रामदास आठवले आहेत, शरद पवार आहे, फौजिया खान आहेत आणि प्रियंका चतुर्वेदी सुद्धा आहे. आता प्रियंका चतुर्वेदी ह्या रिटायर झाल्यानंतर म्हणजे निवृत्त होणार ना आता राज्यसभेवरील, मग वेळच वेळ आहे लंडनला वगैरे जाऊन स्नोफॉलमध्ये बर्फ बर्फ खेळायला. आता त्यांनी पुढे भविष्यात काय करावं हे त्यांचं ते बघतील, मात्र इतक्या सहजासहजी त्या उबाठाचा पिच्छा सोडणार नाही. त्या परत आग्रह करतीलच की मला राज्यसभेवर पाठवा, म्हणजे माझी किती गरज आहे तिकडे हे दाखवून देण्याचा तर ते वारंवार प्रयत्न त्या करणारच.
त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर झाकणझुल्या बोललेले आहे. झाकणझुल्यांचं म्हणणं असं आहे की sharad pawar हे खूप मोठे नेते आहेत आणि देशाला त्यांची गरज आहे, राज्याला त्यांची गरज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यसभेसारख्या वरिष्ठ सभागृहाला त्यांची अत्यंत गरज आहे. त्यामुळे त्यांची 2 एप्रिलला जेव्हा टर्म संपेल त्यानंतर देखील sharad pawar साहेबांनी राज्यसभेवर निश्चितच जायला पाहिजे. जर त्यांची राज्यसभेची निवडणूक लढण्याची तयारी असेल तर आम्ही सर्वजण त्यांना मदत करणार आहोत. आता या सर्वजणांमध्ये नेमकं कोण येत आहे? मनसेचे ते 6 नगरसेवक, त्यांना मतदानाचा अधिकारच नाही, कारण मनसेकडे भोपळा आहे, आमदारच नाही त्यांच्याकडे. यांच्याकडे किती आमदार आहेत? राऊतांकडे 20, पवारांकडे 10, काँग्रेसकडे 16, 46. या 46 मधून 3 जण कसे जाणार हो प्रथम पसंतीची मतं घेऊन? पवारांना सुद्धा हे लक्षात आलेलं आहे. बरं, दुसरीकडे अनेक जण असं म्हणतात की सुनेत्रा वहिनी मदत करू शकते, शक्यताच नाहीये. त्याचं कारण असं आहे की विचार करा तुम्ही, विलिनीकरणाचा जेव्हा जेव्हा मुद्दा निघतोय तेव्हा तेव्हा अजितदादा पवार गटातर्फे, आता वहिनींचा गट म्हणूया याला आपण, वहिनींच्या गटातर्फे भुजबळ, तटकरे, पटेल, मुंडे असे अनेक नेते आहेत जे विरोधात आहेत काकांच्या, कंटाळलेले आहेत काकांच्या राजकारणाला. आणि हे आज कंटाळलेले नाहीये, हे अगोदरपासून कंटाळलेले, त्रासलेले आणि म्हणूनच त्या त्रासातून सुटका करून घेण्यासाठी ते अजितदादांसोबत गेलेले आहेत. ही वस्तुस्थिती ही कधी स्वीकारायची? म्हणजे साधारणपणे वहिनींच्या गटातून काकांना मतदान होणं तितकंसं सोपं अजिबातच नाही. त्यातही आकड्यांचं गणित जुळवण्यामध्ये सगळ्यात चतुर चणाक्ष कोण आहे हे गेल्या 2 निवडणुकांमध्ये आपण बघितलेलं आहे. devendra fadanvis. devendra fadanvis यांनी राज्यसभेची निवडणूक असो वा विधान परिषदेची निवडणूक असो, या सगळ्या भकास आघाडीचे टांगे पलटी घोडे फरार करून टाकलेले होते. अपेक्षा नसताना देखील यांनी महायुतीचे उमेदवार निवडून आणलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा यांच्याकडे संख्याबळ होतं, भकास आघाडीकडे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्या परिस्थितीत सुद्धा गेम फिरला होता. आणि आता तर या भकास आघाडीकडे संख्याबळच नाहीये. मग राऊत कुठल्या भरोशावर म्हणताय की राज्यसभेवर आम्ही त्यांना पाठवतो? अरे ती राज्यसभा दिल्लीत आहे, 3.5 जिल्ह्यात नाहीये.
दुर्दैव बघा एखाद्या माणसाचं, 60 वर्ष राजकारण करून सुद्धा 3.5 जिल्ह्यात सुद्धा आपल्याला पूर्ण बहुमत आणता येत नाहीये. म्हणजे 3.5 जिल्हे सुद्धा आता उरलेले नाही आहेत हातामध्ये. काय ही दुर्दशा. 29 पैकी 23 महानगरपालिकांमध्ये भोपळा बसलेला आहे. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक अशी अवस्था झालेली आहे यांची सगळ्यांची. ते तर गनिमत नशीब म्हणून बारामतीकरांनी supriya sule यांना लोकसभेला निवडून दिलं, पण आता वहिनींची जागा रिक्त होणार आहे. त्या रिक्त जागेवर कोणाला पाठवायचं? सध्या चर्चा चालू आहे पार्थ पवारच्या नावाची. पण जशी ती चर्चा चालू झाली लगेच काकांनी सहयोग सोसायटीमध्ये शोकसभेला जाऊन पार्थ पवार, जय पवार आणि वहिनींची भेट घेतली आणि असं सांगितलं की नाही नाही, सांत्वनपर भेट होती. सांत्वनपर भेट होती तर मग आधार देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी शपथविधीला का नाही गेलात? वर परत म्हणा की आम्हाला तर माहीतच नव्हतं, निमंत्रणच नव्हतं, कळलंच नव्हतं. अख्ख्या जगाला माहीत होतं. आदल्या दिवशी रात्रीपासून बातम्या होत्या ना, उद्या सकाळी 11 वाजता शपथविधी आहे म्हणून. मग हे बातम्या बघत नाहीत का कधीच? आणि सर हे बातम्या बघत नाही तर मग हा निष्कर्ष यांनी कसा काढला होता त्या दिवशी 28 तारखेला की अजितदादा पवार यांचा हा अपघात आहे, घातपात नाही, राजकारण करू नका. एकीकडे भोंग्या म्हणतोय पवार साहेबांची गरज आहे. काय गरज आहे? खरंच काय गरज आहे? आता पवार साहेबांची पहिल्यासारखी प्रकृती राहिलेली नाहीये. आपण बघतोय त्यांना विश्रांतीची गरज आहे, विश्रामाची गरज आहे. पण त्यांची जी राजकीय महत्वाकांक्षा आहे ती त्यांना स्वस्थ बसूच देत नाहीये. काहीही करून आपण त्या खुर्चीमध्ये हवेच, हा त्यांचा अट्टाहास आहे. निष्णात राजकारणी आहेत, पवारांचं बेरकी राजकारण आहे, छक्के पंजे व्यवस्थित कळतात त्यांना राजकारणातले, सगळं मान्य आहे. पण आता ही ती वेळ राहिलेली नाहीये. उलट पवार साहेबांनी स्वतः मन मोठं करायला पाहिजे आणि दुसऱ्याला कोणाला तरी संधी दिली पाहिजे. जयंत पाटलांना द्या संधी, काही प्रॉब्लेम नाही, जाऊ द्या वर. बाकी कार्यकर्तेच नाहीत का यांच्याकडे? बाकी नेतेच नाही आहेत का? फक्त पवार आणि सुळे, पवार आणि सुळे हे दोघंच आहेत का ह्या पक्षामध्ये? आणि त्यात भर पडलेली आहे ती भोंग्याची. हे लांगुल चालन किंवा जी बढाई मारणं, ही वाहवा करणं, हे कोड कौतुक आणि स्तुती करणं कशामुळे सुरू आहे? कारण आज जी वेळ शरद पवारांवर आलेली आहे तीच वेळ 2 वर्षांनंतर भोंग्यावर येणार आहे. कारण झाकण झुल्याची टर्म सुद्धा 2028 ला संपणार आहे आणि 2028 ला झाकण झुल्याची टर्म संपल्यानंतर हे जे बिस्किट टाकून गोळा केले जे पत्रकार आहेत हे पांगणार सगळे. हे नंतर इतके जवळ राहणार नाही. खासदारकी गेल्यानंतर परत राहुल गांधींना तिकडे जाऊन भेटता पण येणार नाही सहजासहजी, कारण गांधींचा स्वभाव माहिती सगळ्यांना, पप्पूचा टिश्यू पेपर सारखा वापर करतो तो माणसाचा.
काँग्रेसची आज काय हालत आहे बघून घ्या. जुने जाणते नेते सगळे रिंगणाबाहेर आहेत आणि हा पप्पू एकला चनोरे करतोय सध्या. मात्र फसणार आहे, कारण 2 दिवसांपूर्वी जो संसदेमध्ये यांनी गोंधळ घातलाय ना, तो अंगलट येणार आहे यांच्या, चांगलाच अंगलट येणार आहे. सुरुवात यांनी केली ना, बघा आता शेवट अमित शहा करतात यांचा 100%. पण मूळ प्रश्न तिथे तसाच आहे की जे विधान झाकण झुल्यांनी केलेलं आहे की sharad pawar यांची राज्यसभेला गरज आहे, तर प्रश्न असा पडतो की खरंच गरज आहे का? आणि परत आता राज्यसभेवर जाऊन sharad pawar असं कोणतं भव्य दिव्य कार्य संपन्न करणार आहे? काहीच नाही. आता सुद्धा गेल्या टर्ममध्ये, म्हणजे सध्या जी त्यांची चालू टर्म आहे त्या चालू टर्ममध्ये राज्यसभेवर खासदार असताना पवारांनी असं कोणतं भव्य कार्य केलं, कोणती जनसेवा केली अशी की म्हणून राऊतांना वाटतं की परत परत पवार साहेब राज्यसभेत पाहिजेच, वरिष्ठ सभागृहामध्ये पाहिजेच म्हणून? ही स्वतःची कातडी वाचवायची यांना, कारण 28ला स्वतःची टर्म संपल्यानंतर आपण आज यांची जी स्तुती करत आहोत, कोडकौतुक करत आहोत, पाठिंबा करत आहोत, तसाच पाठिंबा आपल्याला सुद्धा 28ला मिळावा. मात्र भोंग्याला हेच माहित नाही, हेच कळत नाहीये की जो माणूस सख्या पुतण्याचा नाही होऊ शकला, सुनबाईला जो बाहेरची म्हणतो, तो उबाठा गटाच्या या गरगड्याला कसं काय जवळ करेल? त्यामुळे राऊतांची जी अपेक्षा आहे ती काही पूर्ण होत नाही. ज्यांनी कितीही लांगुल चालन करण्याचा प्रयत्न केला, कितीही पाय चाटायचे प्रयत्न केले, तरी देखील हा तेल लावलेला पहिलवान भोंग्याच्या हाताला लागेल असं वाटत नाही. आता तेल लावलेला पहिलवान ही राजसाहेबांनी दिलेली पदवी आहे, आम्ही नाही. आम्ही तर सैरभैर झालेला आधारवड असंच म्हणणार आणि म्हणत आहोत. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, कारण अवस्थाच तशी झालेली आहे हो सध्या पवार साहेबांची. इतकी वर्ष राजकारण करून सुद्धा आयुष्याच्या या वळणावर, राजकारणाच्या या टप्प्यावर त्यांना सैरभैर झाल्यासारखं झालेलं आहे. निश्चित रूपामध्ये त्यांची धावपळ सुरू आहे आणि हे सगळं वजाबाकीचं राजकारण केलेलं आहे, काली काम केलेलं आहे, त्याच्यामुळे झालेलं आहे. आणि म्हणूनच कॅलिबर असताना सुद्धा हे भावी पंतप्रधान राहिले आजन्म. असो, हरकत नाही मित्रांनो. तुम्हाला खरंच वाटतं का हो sharad pawar साहेबांनी परत एकदा राज्यसभेवर जावं? आणि समजा जर हे राज्यसभेवर गेले तर असा काय फरक पडणार आहे maharashtraला? काय होणार आहे maharashtraचं? maharashtraचं काय शांघाय होणार आहे का? का दुबई होणार आहे का सिंगापूर होणार आहे maharashtraचा? काहीच होणार नाहीये. उलट अजून जातीपातीचं विष वाढत राहणार. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे ते जाणून घ्यायला आम्ही खरंच खूप उत्सुक आहोत मित्रांनो. विषय महत्वाचा आहे, त्यामुळे यावर तुमच्या कमेंट्स निश्चितच अपेक्षित आहेत. जाता जाता छोटी एक विनंती आहे मित्रांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या कार्याच्या व्हिडिओची जी झलक तुम्ही बघितली त्यामध्ये कर्कग्रस्त रुग्ण जे आहेत त्यांचे औषध उपचार, त्यांच्या नातेवाईकांची जेवणाची सोय, शेतकरी राजाचं पडलेलं घर बांधून देणं, त्याच्या लेकरांसाठी दोन घास सुखाने त्याला खाता येत यासाठी किराणा सामानाचं वाटप करणं, विद्यार्थ्यांसाठी काम करणं, वह्या, पुस्तकं, गणवेश, बूट हे सगळं आपण करत आलेलो आहोत, पुढेही करणार आहोत. आता तर मोठ्या प्रमाणामध्ये करायचं आहे आपल्याला अन्नदान आणि किराणा सामानाचं वाटप. म्हणून या सत्कर्मामध्ये आपण देखील मन मोठं करून सहभागी व्हावं, योगदान द्यावं ही विनंती आहे. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे सहकार्य करता येऊ शकतं ते नक्की करा मित्रांनो. स्क्रीनशॉट काढा ट्रान्झॅक्शनचा, व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याची पावती बनवून ती आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. बाकी मन मोठं करा, अनेक जण तुमच्या आधाराची वाट बघत आहेत. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.